नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आता तिसरी फवारणी घेण्याची वेळ आलेली आहे आणि या तिसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक चांगलं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे, कारण आपलं सोयाबीन पीक हे आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि या टप्प्यामध्ये आपल्याला जर नियोजन चांगल्या प्रकारे जर केलं तर आपल्याला निश्चितच सोयाबीन ही नऊ ते दहा क्विंटलच्या दरम्यान किंवा त्यावरसुद्धा आपल्याला सोयाबीन ही होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे नियोजन आपल्याला चुकवायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो आता कालच अमावस्या झालेली आहे आणि या अमावस्यामध्ये आपल्याला माहीत आहे की अंडी घालण्याचं प्रमाण हे काळोख्या रात्री जास्त आळीचं असतं, त्यामुळे पतंगाचं असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आळीची पैदास जास्त होते या काळामध्ये, त्यामुळे आपल्याला सोयाबीन पिकामध्ये आळीचं नियंत्रण त्या ठिकाणी करणे गरजेचे असते. मग शेतकरी मित्रांनो तिसरी फवारणी ज्या शेतकऱ्याची सोयाबीन पिकामध्ये आहे अशा शेतकऱ्याने आता त्या ठिकाणी ॲम्प्लिगो हा त्या ठिकाणी कीटकनाशक जे आहे, म्हणजे शेतकरी मित्रांनो आपल्याला ॲम्प्लिगोच त्या ठिकाणी घ्यायचा असं मी म्हणत नाही, पण ॲम्प्लिगोमध्ये जो लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरंटनिल प्रोल हा घटक आपल्याला जो मिश्रणमध्ये बघायला मिळतो, तर शेतकरी मित्रांनो याचे रिझल्ट हे खूप साऱ्या प्रमाणात आपल्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे बघायला मिळतात. त्यामुळे आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरंटनिल प्रोल म्हणजेच आपल्याला ॲम्प्लिगो हे प्रसिद्ध आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो कोणत्याही कंपनीचा आपण घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो याचं जे आहे तर ते प्रमाण दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून जी आळी आहे, शेंग पोखरणारी आळी आहे, तर ती नियंत्रणास मदत मिळेल आणि आपल्याला लाँग टर्म म्हणजे आपल्याला सोयाबीन निघेपर्यंत याचा प्रादुर्भाव जो आहे, जो रिझल्ट आहे तर तो आपल्याला बघायला मिळतो, आळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे आता बुरशीनाशक, कारण शेतकरी मित्रांनो जास्त पाऊस झाला की बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो, यामध्ये शेंगगळीचे प्रमाण त्या ठिकाणी वाढायस वाढते. त्यामुळे आपल्याला शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये शेंगगळ होऊ नये, सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये, सोयाबीन पिकाचे पानं हे लवकर खराब होऊ नये, जेणेकरून शेतकरी मित्रांनो पानं जे आपल्याला जास्त दिवस टिकेल तेवढे आपले सोयाबीन पिकाचा दाणा तो त्या ठिकाणी भरायला आपल्याला मदत मिळत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये आपल्याला टिबिकॉनाझॉल सल्फर हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो शक्यतो हेच बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी फवारणीमध्ये घ्या, कारण शेतकरी मित्रांनो सल्फर हे आपल्याला घटक बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो फंगीसाईडमध्ये सल्फर हे एक महत्त्वाचं आपल्याला मानलं जातं, कारण सल्फरमुळे आपल्याला दुसरेसुद्धा फायदे आहे. सल्फर एक बुरशीनाशकाचं कामसुद्धा करतं, त्याचबरोबर सल्फर हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सोयाबीन पिकामध्ये जो दाणा आहे तर दाण्याची चकाकी वाढण्यासाठी, सोयाबीन पिकामध्ये क्वालिटी आणण्यासाठी दाण्याचा जो प्रमाण आहे त्या ठिकाणी आपण त्याला काय म्हणू शकतो की तेल जे आहे, प्रोटीन जे आहे तर ते वाढवण्यासाठी सोयाबीन पिकामध्ये सोयाबीन पिकामध्ये सल्फरचं काम अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे टिबिकॉनाझॉल सल्फर हे पस्तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी फवारणीला घ्या. शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर या काळामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात बघायला मिळतो. मग पांढऱ्या माशीला नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आपल्याला सगळ्यात स्वस्त म्हणजे ॲसेटामाप्राईड जे घटक असलेलं कीटकनाशक आहे जे पांढऱ्या माशीला कर्दनकाळ आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ॲसेटामाप्राईड हे पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीसाठी आपण कंपल्सरी घ्या, कारण मागच्या वर्षीसुद्धा पांढऱ्या माशीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट हे खराब झालेले आहे आणि त्यांना उत्पन्नात घट आलेले आहे. यावर्षीसुद्धा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात सोयाबीन पिकामध्ये दिसत आहे. त्यामुळे आपण एक स्वस्तातलं स्वस्त त्या ठिकाणी कीटकनाशक हे पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे आणि अशा प्रकारे सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त काही आपले कमेंट्स असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.